Anilkumar Pawar यांची ईडीकडून तब्बल 10 तास कसून चौकशी करण्यात आली आहे. वसई विरारमधील 41 अनधिकृत इमारत प्रकरणी हा जबाब नोंदवला गेलेला आहे. अनिल कुमारांची सपत्नीक चौकशी करण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामाप्रकरणी अनिल कुमारांची मोठी भूमिका असल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. वसई विरार परिसरामध्ये राखीव 60 एकर भूखंडांवर बांधण्यात आलेल्या 41 अनधिकृत इमारती प्रकरणी झालेल्या भ्रष्टाचारामध्ये वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांची ईडीनं चौकशी केलेली आहे. Anilkumar Pawar यांची सपत्नीक तब्बल 10 तास चौकशी करत जबाब नोंदवण्यात आला. ईडीच्या वरळीतल्या सीजे हाऊसमधील कार्यालयामध्ये सकाळी 10:30 ते चौकशीसाठी आले होते. रात्री 9:45 वाजता ते पत्नीसह कार्यालयातून बाहेर पडले. अनधिकृत बांधकाम प्रकरणी Anilkumar Pawar यांनी मोठी भूमिका बजावल्याचा ठपका ईडीनं त्यांच्यावर ठेवलेला आहे. अनिल कुमारांनी प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये दरानं लाच स्वीकारल्याचं ईडीच्या प्राथमिक तपासामध्ये आढळून आलंय. ईडीच्या अधिकाऱ्यांनी 29 जुलैला अनिल कुमार पवारांच्या निवासस्थानासह 12 ठिकाणी छापेमारी केली आणि त्यावेळी नाशिक इथं त्यांच्या पुतण्याच्या घरी 1 कोटी 33 लाख रुपयांची रोख रक्कम आढळून आली आहे.
Zee 24 Taas.